Kala Darpan News.
इचलकरंजीत होड्यांच्या शर्यतीत सांगलीवाडीचा तरुण मराठा बोट क्लब अप्रथम. इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीने 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त घेण्यात येणाऱ्या होड्यांच्या शर्यतीत सांगलीवाडी तरुण मराठा बोट क्लब अ ने प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर कसबे डिग्रजच्या श्री जी बोट क्लब अ ने दुसरा, इचलकरंजीच्या वरद विनायक बोट क्लबने तिसरा क्रमांक आणि समडोळीच्या न्यू शानदार बोट क्लबने चौथा क्रमांक मिळवला. इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीने क्रांती दिनाचे औचित्य साधत अनेक वर्षांपासून पंचगंगा नदीत होड्यांच्या शर्यती घेतल्या जात आहेत. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही शर्यतीला प्रतिसाद मिळून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील 10 बोट क्लबने सहभाग नोंदवला होता. शर्यतीचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. शर्यतीमध्ये चुरस पाहून प्रेक्षकांकडून प्रोत्साहन दिले जात होते. पंचगंगा नदीच्या दोन्ही काठावर तसेच लहान व मोठ्या पुलावर शर्यत शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. प्रथम क्रमांकासाठी देण्यात येणारी चांदीची फिरती गदा मध्यवर्ती सहकारी हातमगा विणकर संघाचे चेअरमन प्रकाश दत्तवाडे यांच्यातर्फे देण्यात आली आहे. स्पर्धेनंतर माजी खासदार कलाप्पा अण्णा आवाडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. याप्रसंगी अजय जाधव, सुनील पाटील, बाळासाहेब जांभळे, सानिका आवाडे, शेखर शहा यांच्यासह इचलकरंजी शेतकरी तरुण व बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपाध्यक्ष नंदू पाटील, अहमद मुजावर, पापालाल मुजावर, शांताप्पा मगदूम, शिवाजी काळे, तानाजी कोकितकर, सागर गळतगे, शिवाजी माळी, सागर मगदूम, किशोर पाटील, राहुल घाट, डॉक्टर विजय माळी, श्रीकांत कगुडे, अग्नू लवटे, राजू बोंद्रे, दीपक सुर्वे, सतीश मुळीक, नितेश पवार, प्रीतम गुगळे, राजू पुजारी आदींसह मान्यवर व शर्यत शौकीन उपस्थित होते. सूत्रसंचालक राजेंद्र बचाटे यांनी केले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 78753 33333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.